<ISTuktav Nicholka> आज प्रभात मंगळात मधील सर्व जनतेनी सर्वसामान्य घरातील सामान्य माणसाला <laughs> सामान्य माणसाला आणि काम करणाऱ्या माणसाला मार्गोस मातांनी नेडून दिलंय त्यांचा प्रेम आणि आशीर्वाद असंच सदैव आमच्या पाठीशी राहू देत सर्व जन दुसऱ्या कुणाला देसाल तुम्ही हे विजयाचं श्रेय माझे आमदार विजय देशमुख पालक देवेंद्र दादा आणि माझे पती आणि माझ्या सासूबाई मंदाकिनी पवार आणि प्रभाग क्रमांक सात जनता त्यांना मी खरंच मनापासून आभार मानते मन त्यांनी आतापर्यंत माझ्या सोबत राहिले आणि शेवटपर्यंत माझ्या सोबत राहा त्यांच्या जा ज्या जा काही कामं असतील त्यांच्या काही प्रॉब्लेम असतील आता आतापर्यंत मला जशी मदत केली आहे किंवा मला साथ दिली आहे तसं मी त्यांना मी निवडून आले मी त्यांची सगळी इच्छा शंभर कामं पूर्ण करीन एवढं मी बोलते त्यांना आणि धन्यवाद खूप खूप विवाह बंधन जन्मोजन्मीचा विश्वास पिढ्यानपिढ्याचा विवाह बंधनाचा या सोहळ्याक्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन पैठणी सिल्क साडी इरकली बनारसी शालू कंची सिल्क ब्राइडल घागरा ड्रेस मटेरियल शूटिंग व शर्टिंग आर एस मोगले 1929 पासून चाटीगडी सोलापूर